थंडीमध्ये भरपूर येणाऱ्या काळ्या शिवल्या, त्याचाच आपण आंबट बघतो. भरलेल्या मोठ्या टपोऱ्या एक वाटा घेतल्या. सांधेदुखी, हाडांसाठी कॅल्शियम भरपूर आहे. स्पेशली जेव्हा त्या सीझनला येतात थंडीमध्ये आणि पावसामध्ये, तेव्हा त्या खाव्यात, म्हणजे त्याचा त्रास होत नाही. आता पाणी न घालता 2 मिनटासाठी त्या मी वाफवून घेतल्यात, म्हणजे त्यांची तोंडं उघडतात. फोडणीसाठी तेल. शिवल्यांचं आंबट बघतोय आपण, शिवल्या म्हणा Tisrya म्हणा, सुकं असतं हे. कढीपत्ता फोडणीमध्ये, त्याच्यानंतर लसूण क्रश केलेला मोठा 1 चमचा, एक हिरवी मिरची बारीक क्रश केलेली तिखटवाली, आलं 1 इंच क्रश करून फोडणीत छान असं ते खरपूस परतून घ्यायचं आहे. शिवल्या बघा छान अशा तोंडं उघडली आहेत आणि त्याचं जे पाणी असतं शिवल्यामध्ये ते सुटतं, म्हणून ॲडिशनल पाणी नाही घालायचं, नाहीतर ते सुकं होणार नाही, मग ते रस्सा टाईप होतं. आणि त्याची एक शिंपली करायची, एक काढून घ्यायची, ज्याच्यामध्ये मास्ट आहेत, मांस आहे, ती शिवली ठेवायची. मग ती खाताना आपल्याला, कारण त्या शिजल्या की त्या गायब होतात रश्श्यामध्ये म्हणा किंवा सुक्यामध्ये, पण शिवली बरं असलं की त्या काढून आपल्याला छान अशा चोखून खाता येतात. कॅल्शियम भरपूर आहे त्याच्यामध्ये. कांदा एक मोठा छान गुलाबी रंगावरती खरपूस परतून घ्यायचा आहे. कांद्यात चवीनुसार मीठ, हे छान परतून घ्यायचं आहे, कारण शिवल्या घातल्यानंतर ऑलरेडी वाफवून घेतल्यात, जास्त शिजवल्या तर त्या अजून श्रिंक होतील, म्हणून शिवल्या मासे कोणतेही जास्त शिजवायचे नाहीत. शिजवले की बेचव होतात आणि कोलंबीसुद्धा जास्त शिजवली की बेचव होते आणि रबरासारखी वातड होते. आता मालवणी मसाला <clears throat> चवीनुसार 1.5 चमचा घातला आहे मी. हिरवी मिरची पण आहे तिखटची त्याच्यामध्ये, तर फक्त 1.5 चमचा घातला आहे, कारण त्यात आंबट तिखट करायचे आहेत आपल्याला छानपैकी. शिवल्याचं आंबट, आंबटसाठी आपण चिंच वापरतोय, टोमॅटो नाही. टोमॅटो घालून मालवणी पद्धतीत बनवतात आणि त्या थोड्या गोडूस होतात. त्याच्यात खोबरं, कांदा वगैरे सगळं असतं. ह्या सिम्पल ज्याच्यात आपण चिंच वापरतो आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा, चमचमीतपणा, आंबटपणा कायम ठेवला आहे. त्याच्यानंतर आपलं शिजवलेलं जे काय पाणी थोडं सुटलं आहे त्याच्यासकट त्याच्यात सोडायच्या. गॅस थोडा मीडियम टू हाय करायचा, कारण हे खूप कोरडं असं नाही होणार, कारण त्याचं जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यात खरं तर चव असते, ते आपल्याला घ्यावंच लागेल. आणि छान असं परतून घेऊया. खूप शिजवायचं नाही आहे. आंबटसाठी आपण चिंच घालणार आहोत. मी भिजत घातलेली चिंच थोडीशी, अर्धी सुपारी एवढी चिंच. बस तयार आहे शिवल्याचं आंबट. गार्निशिंगवरून कोथिंबीर आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा राईसबरोबर थोडासा त्याला रस्सा आहे, त्यामुळे राईसबरोबरसुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. चमचमीत, झणझणीत, अप्रतिम अप्रतिम चवीला. तसेच थंडीत शिवल्या खाल्ल्याने त्याचे फायदे, गुणधर्म कॅल्शियमने भरपूर असल्यामुळे सांधेदुखी, संधिवात ह्याच्यावर अतिशय उपयुक्त.